Zero न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. A I M I M पक्षाचे पाच आमदार बिहार विधानसभेत. नगर शहरात समीर शेख यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी फटाकडे वाजवत साजरा केला आनंदोत्सव. बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी यांच्या नेतृत्वाखाली बिहार विधानसभा दोन हजार पंचवीस निवडणुकीत A I M I M पक्षाचे पाच आमदार निवडून आले आहेत. नगर शहरात A I M I M पक्षाच्या वतीने फटाकडे वाजवीत आनंदोत्सव साजरा करण्यात आला. या निवडणुकीत काँग्रेससारख्या राष्ट्रीय पक्षापेक्षा A I M I M पक्षाला चे उमेदवार निवडून आले आहेत. चोकीहट मतदारसंघातून मोहम्मद खुर्शीद आलम, बहादूरगंज मतदारसंघातून मोहम्मद तौसिफ आलम, कोचाधामन मतदारसंघातून मोहम्मद सरवर आलम, अमोर मतदारसंघातून अख्तरुल इमान, बी वाय सी मतदारसंघातून गुलाम सरवर हे बिहार विधानसभा निवडणुकीत A I M I M पक्षाचे पाच आमदार निवडून आले आहे. नगर महानगरपालिका निवडणूक A I M I M ही मोठ्या ताकदीने लढणार आहे. बिहारमधील विजयाने शहरातील A I M I M पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा जोश भरला आहे. नगर महानगरपालिकेच्या निवडणुकीत A I M I M पक्षाचे मोठे यश मिळेल. यावेळी समीर शेख यांच्यासह पॅनल A I M I एमचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज बिहार के अंदर एम I am ने बहुत बड़ी जीत हासिल की है, पांच सीटों के ऊपर जीत हासिल करके. तो उस बारे में हमारे समीर भाई और मुकुंदनगर के जो भी हमारे चार उम्मीदवार हैं, उनके तरफ से मुकुंदनगर में वो जीत का जश्न मनाया गया और इंशाअल्लाह अभी सब चलती गाड़ी में बैठेगी. अभी एम I am की गाड़ी ने अभी रफ्तार पकड़ ली है और इंशाअल्लाह चार सीट भी हमारे इस गाड़ी में बैठ के चल जाएंगे, रवाना हो जाएंगे महापालिका की तरफ.
जसं का आपल्याला माहीत आहे का बिहारमध्ये विधान परिषद आमदाराचं इलेक्शन झालं. त्या इलेक्शनमध्ये आता बॅरिस्टर असदुद्दीन साहेब साहेब यांच्या अध्यक्षतेखाली निवडणूक झाली. त्या निवडणुकीमध्ये महागठबंधनला आम्ही सहा सीटा मागितले होते, पण त्यांनी दिले नाही. त्याच्या जोरावर असद ओवैसी साहेबांनी तिथं निवड निवडणूक स्वबळावर लढवली. त्या निवडणुकीमध्ये आम्हाला यश प्राप्त झालेलं आहे आणि सहा आमचे आमदार तिथं निवडून आलेले आहे. त्या निवडणूक झाल्यामुळं आता आम्ही इथं जल्लोष साजरा करत आहोत आणि यापुढे पण इथं महानगरपालिकेचे इलेक्शन होणार आहे. त्यामध्ये पण एम I am भरपूर पद्धतीने अशी मोठी अ, जीत अशी अ, हे करणार आहे. त्याबद्दल आम्ही इथं जल्लोष केलेला आहे.
Zero news, it's news impact.